हे बघा, हे असे आपले रवा पोह्याचे झटपट डोसे तयार झाले, मस्त मऊ लुसलुशीत एकदम. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नाश्त्याला करायचे उपमा पोहे, रोज रोज चाललेलंच असतं. भिजत पण काही घातलं नव्हतं. चला तर आता अगदी पटकन काहीतरी होईल असं करते. रवा भिजत घालते मी. हे बघ, एक वाटी रवा आहे आणि त्याच वाटीने पोहे घालते, कारण आता पटकन होईल असं काही नाही आहे घरात. उपमा पोहे सारखं सारखं खात नाहीत. हे बघा, हे पोहे पण भिजवते आणि अगदी त्याच्यापेक्षा अगदी छोटी वाटी उडदाची डाळ आहे. डाळ जास्त घालत नाही कारण डाळ भिजत नाही ना लगेचच. हे काय भिजेल रवा आणि पोहे, तर ही डाळ आहे ही पण भिजत घालते. एक अर्धा तास तरी भिजू देते, माझं बाकीचं काम होईपर्यंत. एकदा धुवून पाणी काढते. पोहे काय नाही, पोहे वेळेवर जरी भिजवले तरी होतील, पण भिजवून ठेवते. पाणी काढते हे सगळं, कारण काही जरा मळ वगैरे असतो त्यात. पोह्यामधलं आणि रव्यामधलं सगळं पाणी काढून घेतले, फक्त डाळीमध्येच पाणी घालून ठेवणार आहे, कारण डाळ भिजायला लागेल. अर्धा तास भिजू देते, नंतर दाखवते तुम्हाला. हे बघ, पोहे भिजलेत, रवा पण भिजलाय आणि डाळ मात्र भिजायला लागते ना, तर डाळ पण भिजली असेल बघते मी. रवा पोहे तर भिजतातच, डाळ पण भिजली साधारण. हे मी मिक्सरमधून काढून घेते. त्यात काय काय घालते बघा. मिरच्या घेतल्यात 5-6, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात 10-12, मीठ घालते, जिरं घालते आणि हे सगळं मिक्सरमधून काढून घेते. जिरं घालते, मीठ घालून मिक्सरमधून काढून घेते. डाळ आधी काढून घेते थोडीशी. एकदा थोडं फिरवून घेते आणि मग त्यात दही घालणार आहे मी थोडंसं. मग मीठ मिरची हे सगळं एकत्र करून घेते. ह्यात आता मी ह्या मीठ मिरची जिरं घालते. हे बघ, मीठ घालते आणि दही घालते. दही जरा थोडंसं पातळ झालं आहे, पण हे दही घालते.
अजून थोडंसं बाकी आहे, ते पण करून घेते. काढून घेते सगळं. ह्यात बघा मी थोडं थोडंसं काय काय टाकते. थोडंसं गाजर किसून घेतले, थोडासा कोबी, अगदी थोडीशी शिमला मिरची आहे, कांदा घालणार आहे मी. आधी पुसून घेते चांगलं. बघा कांदा घालते. हे आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर असे प्लेन केले तरी चालतील. मी डोसे करते रवा आणि पोह्याचे. त्यात तिखट मीठ लसूण तर घातलं आहे आपण, त्यामुळे चांगली चव येते त्याला. अगदी वेगळी काही चटणी बिटणी करायची गरज नाही. सॉस वगैरे असेल तर त्याच्याशी आपण हे डोसे खाऊ शकतो. आणि घाई गडबडीच्या वेळेला सगळं साहित्य भिजत खूप वेळ घालायची गरज नाही. हे बघा काय छान बॅटर झाले. आपण आता ह्याचे डोसे घालूया. आधी बारीक बारीक घालून बघते. यात कोथिंबीर पण घातली तरी चालेल, मी घातली नाही कोथिंबीर. तुम्ही करत असाल तर घाला कोथिंबीर. आधी मी बारीकच घालून बघते. हे बघा, निघतात चांगले. आधी जरा मी भीत भीतच घालून बघितला, म्हटलं मोठा नको घालायला सुरुवातीला. कधी कधी काय होतं, व्यवस्थित नाही निघाले तर मोडायची भीती वाटते. आता मी चटणी वगैरे नाही करणार आहे. माझ्याकडं आहे घरात थोडी चटणी दुसरी, शिवाय आपण लोणच्याबरोबर खाल्ले तरी चालतात. गडबडीच्या वेळेला सगळं काही करता येतच असं नाही. करून घेते दोन चार, मग दाखवते तुम्हाला.
शेकायला जरा वेळ लागतो. आपले हे नेहमीचे डोसे असतात ते पटापट पटापट होतात, ह्याला जरा थोडा वेळ लागतो. हे 4-5 करून घेतले मस्त. थोडं ठेवलं आहे मी, नंतर करते. हे हे आपले रवा आणि पोह्याचे झटपट डोसे कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, नक्कीच करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, याला वेगळी चटणी बिटणी करायची गरज नाही, छान लागतात.